नमस्कार सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. पालकमंत्र्यांचा आमदारासह खानापूर तालुक्यातील पूरग्रस्त भागाचा दौरा. बेळगाव जिल्हा पालकमंत्री व सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री सतीश जारकीहोळी यांनी खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्यासह आज शुक्रवार दिनांक 26 जुलै 2024 रोजी खानापूर तालुक्यातील पूरग्रस्त भागाचा दौरा केला आणि मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेल्या भागाची व नदी नाल्यावरील मोडकळीस आलेल्या पुलांची पाहणी केली. यावेळी खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर, जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, जिल्हा पंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शिंदे, जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद, खानापूरचे तहसीलदार प्रकाश गायकवाड तसेच अनेक खात्याचे अधिकारी वर्ग उपस्थित होते. पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी त्यांच्या दौऱ्याची सुरुवात बेळगाव जांबोटी मार्गावरील बैलूर क्रॉस येथून केली. या ठिकाणी खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी खानापूर तालुक्याच्या वतीने त्यांचे स्वागत केले. यावेळी बैलूर ग्रामपंचायतीच्या वतीने पालकमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनाद्वारे यावर्षी बैलूर येथे श्री महालक्ष्मी यात्रा होणार असल्याने बैलूर गावापर्यंत येणारे सर्व रस्ते परिपूर्ण करण्याची मागणी करण्यात आली. यानंतर पालकमंत्र्यांनी आमदारासह कुसमळी नजीक असलेल्या मोडकळीस आलेल्या पुलाची पाहणी केली व पत्रकारांना बोलताना सांगितले की किनये ते चोर्लापर्यंतच्या रस्त्यासाठी आपण खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर गोवा येथे जाऊन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली होती. त्यावेळी त्यांनी या रस्त्यासाठी 59 कोटी रुपये मंजूर केले असून पावसाळ्यानंतर या रस्त्याची सुरुवात होणार आहे. त्यावेळी या फंडामधूनच कुसमळी पुलाची नवीन उभारणी करण्यात येणार असल्याचे सांगितले. आमदारांच्या विनंतीनुसार पालकमंत्र्यांनी केली शंकरपेठ पुलाची पाहणी. पालकमंत्री खानापूरकडे येत असताना आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्या विनंतीनुसार जांबोटी खानापूर मार्गावरील शंकरपेठ येथील मलप्रभा नदीवरील ब्रिजची पाहणी केली. यावेळी आमदारांनी सदर पूल कमी उंचीचा असल्याने या पुलावर सुद्धा प्रत्येक वर्षी पाणी येत आहे, त्यासाठी या ठिकाणी जास्त उंची असलेला ब्रिज कम बंधारा बांधण्याची मागणी केली. तसेच ब्रिजच्या या ठिकाणी रस्त्याला जास्त वळण असल्याने रस्त्यावरील वळण काढून वळण विरहित रस्ता करण्याची मागणी केली. यावेळी पालकमंत्र्यांनी याबाबत सकारात्मक उत्तर दिले असून याबाबत लवकरच क्रम घेण्यात येईल असे सांगितले. हलात्री व खानापूर मलप्रभा नदीवरील ब्रिजची पाहणी केली. खानापूर हेमाडबा अनमोड मार्गावरील हलात्री नदीवर कमी उंचीचा पूल असल्याने या ठिकाणी वरचेवर पाणी येत असल्याने हा मार्ग वरचेवर बंद होत आहे. त्यासाठी पालकमंत्र्यांनी आमदारासह पुलाची पाहणी केली व पावसाळ्यानंतर नवीन ब्रिजची उभारणी करण्यात येईल असे सांगितले. यानंतर त्यांनी खानापूर येथील श्री मलप्रभा नदी घाट नजीक नवीन बांधण्यात आलेल्या अर्धवट ब्रिजची पाहणी केली. यावेळी आमदारांनी पालकमंत्र्यांना मलप्रभा नदीला आलेल्या पाण्याची व परिस्थितीची सविस्तर माहिती दिली. यामध्ये आमदारांनी सविस्तर माहिती देताना पालकमंत्र्यांना सांगितले की सदर ब्रिज हा खानापूरकडच्या बाजूने अजून लांबी वाढवून बांधणे गरजेचे होते, परंतु लांबी कमी करण्यात आली असल्याने या भागाचा रस्ता वरचेवर खराब होत आहे. त्यासाठी खानापूरच्या दिशेने बाजूने सरळ सदर ब्रिजची लांबी वाढविण्याची व ब्रिजच्या दोन्ही बाजूस असलेल्या रस्त्याची व गटाराची निर्मिती करण्याची गरज असल्याचे सांगितले व याबाबत अनुदान मंजूर करण्याची मागणी केली. लालवाडी ते पारिशवाड रस्त्याची पाहणी. खानापूर तालुका हा बेळगाव जिल्ह्यात अतिपाऊस पडणारा तालुका म्हणून ओळखला जातो. त्यामुळे या भागातील रस्ते वरचेवर खराब होत असतात. तसेच खानापूर तालुक्यातील रस्ते या अगोदरच खराब झाले आहेत, परंतु यावर्षी पावसाचे प्रमाण अतिजास्त झाल्याने तालुक्यातील सर्व रस्त्यांची चाळण झाली असल्याची माहिती आमदारांनी पालकमंत्र्यांना दिली. त्यामुळे पालकमंत्र्यांनी लालवाडी, कारलगा, शिवोली, चापगाव, आवरोळी मार्गे जाणाऱ्या लालवाडी ते पारिशवाड रस्त्याची पाहणी केली. तत्पूर्वी पालकमंत्र्यांनी खानापूर येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विश्रामधामात अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी पालकमंत्र्यांनी अधिकारी वर्गाला सांगितले की, यावर्षी शासनाने घर पडल्यास 1.5 लाख रुपये तर भिंत पडल्यास 6,500 रुपयाचे अनुदान देण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे या अनुदानातून भिंतीची व घराची निर्मिती करणे कठीण आहे. त्यामुळे माणुसकीच्या दृष्टीने अधिकारी वर्गाने ज्याप्रमाणे पूर्वीच्या येडियुरप्पा सरकारने 75% घर पडलेल्या व्यक्तीस 5 लाख रुपयाचे अनुदान दिले होते, त्याप्रमाणे त्याला अनुसरून अधिकारी वर्गाने माणुसकीच्या दृष्टीने नुकसानग्रस्त घराचे जास्त नुकसान दाखवून सरसकट 1.5 लाख रुपयाचे अनुदान मिळवून देण्याचे आदेश दिले. महामार्गाचे काम पावसाळ्यानंतर पालकमंत्री. गोवा हद्दीपर्यंतच्या जाणाऱ्या वेगवेगळ्या मार्गावरील नदी नाल्यावरील पूल मोडकळीला व दुरुस्तीला आले असल्याने खबरदारीचा उपाय म्हणून या मार्गावरील अवजड वाहनासाठी वाहतूक बंद करण्यात आली आहे. खानापूर ते गोवा हद्दीपर्यंत राष्ट्रीय महामार्ग दुरुस्ती आणि पुलाच्या उभारणीसाठी निविदा मागविण्यात आल्या असून पावसाळा संपल्यानंतर पुलाचे काम हाती घेण्यात येईल, असे पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी सांगितले. तसेच खानापूरचे आमदार व आपली वनमंत्र्यांसोबत बेंगलोर येथे बैठक झाली असून भीमगड अभयारण्य व अतिशय दुर्गम आणि जंगल भागात राहणाऱ्या गावातील नागरिकांना स्थलांतरित करून त्यांचे पुनर्वसन करण्याबाबत बैठक झाली असून याबाबत लवकरच क्रम घेण्यात येणार असल्याचे सांगितले. यावेळी मलप्रभा नदी काठावरील हिरे अट्टेवळी गावातील ग्रामस्थांनी पालकमंत्र्यांची भेट घेऊन संपूर्ण गाव जलमय पावसाळ्यात होणार असल्याने तातडीने पर्यायी व्यवस्था करण्याची विनंती केली. दरवर्षी पावसाळ्यात हिरेहोट्टीला पूर येत असल्याने वैद्यकीय सुविधा, शिक्षण व इतर पायाभूत सुविधा ग्रामस्थांना उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी ग्रामस्थांनी पालकमंत्र्यांकडे केली. याबाबत तपासणी करून योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.